मित्रांनो, निसर्गाचा अनियमितपणा, केंद्र सरकारचं कांदा बाजारभावाविषयी बेजबाबदार धोरण याने पूर्वीच कंटाळलेला कांदा उत्पादक शेतकऱ्यांना आता एक वेगळं टेन्शन हे लागलेलं आहे आणि ते टेन्शन म्हणजे कांदा चोरांचं. कांदा चोरट्यांनी मित्रांनो अक्षरशः हैदोस हा घातलेला आहे आणि रविवारी असाच एक प्रकार हा घडला. मित्रांनो, रविवारी साकोडी माळवाडी ता जुन्नर येथील शेतकरी विक्रम अशोक साळवे यांच्या कांदा चाळीतून सुमारे चोरट्यांनी 100 गोण्या कांदा हा चोरलाय आणि यामध्ये या शेतकऱ्यांचं जवळपास 55 क्विंटल कांद्याचं नुकसान झालेलं आहे आणि 1 ते 1.5 लाखाचं नुकसान या कांदा चोरीमध्ये या शेतकऱ्यांचं मित्रांनो झालेलं आहे. मित्रांनो, या शेतकऱ्यांनी भाड्यावर कांद्याची चाळ घेऊन यामध्ये सुमारे 550 गोण्या कांदा हा ठेवला होता आणि चोरट्यांनी रविवारी रात्री या कांदा चाळीमध्ये 2 ते 3 ठिकाणी या कांदा चाळीला छिद्र पाडून सुमारे याच्यामध्ये 100 गोण्या कांद्याची चोरी ही मित्रांनो केली आहे. आता कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी नेमकं जगावं कसं, आता हेच कांदा उत्पादक शेतकरी सध्या विचारत आहे. कांदा चाळीत ठेवल्यावर मित्रांनो भाववाढ होते की नाही याचा तर मित्रांनो टेन्शन आहेच. कांदा चाळीमध्ये कांदा सडतो याचंही मुख्य टेन्शन आणि आता हे कांदा चोरट्यांचं मित्रांनो एक नवीनच संकट कांदा उत्पादक शेतकऱ्यांवर आलेलं आहे. मित्रांनो, या शेतकऱ्यांनी पोलिसांमध्ये तक्रार ही दिलेली आहे, पण मात्र यांचं झालेल्या नुकसानाची आता परतफेड हे नेमकी कशा प्रकारे होते हाच मोठा प्रश्न हा मित्रांनो आहे. मित्रांनो, आता हे एक चोरी झाली, या भागात असा बराचसा प्रकार हा येत्या काही दिवसात घडत आहे, म्हणून लवकर सरकारनेही याच्यावर लक्ष द्यावं आणि पोलीस प्रशासनानेही या चोऱ्यांकडे लक्ष देऊन काम केले पाहिजे. अन्यथा मित्रांनो, जे शेतकरी आहेत, कांदा उत्पादक शेतकरी आहेत, यांचे याच्यामध्ये मोठे मोठे नुकसान हे होत राहील. आता मित्रांनो, कशी वाटली माहिती आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.